नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Ignite Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर पंच्याहत्तर हजार पदभरतीची सुरुवात जी आहे तर ते शासनाने केलेली आहे. येत्या दीडशे दिवसात शासनाचं टार्गेट आहे की दीडशे पे दीडशे दिवसात पंच्याहत्तर हजार प्लस पदभरती त्यांना करायची. तर त्याच्या संबंधितच नेहमी जे आहे आता परिपत्रक जाहिरात जे आहे तर ते येत आहे. याच्या संबंधित आणखी एक परिपत्रक आलेले ते म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण M J P यांच्याकडून नवीन परिपत्रक आलेले. यांच्या आकृतीबंधानुसार त्यांनी रिक्त पद सांगितलेले आणि त्या रिक्त पदांची पदभरती व्हावी याच्या संबंधीचा अर्ज त्यांनी केलेला आहे. तर त्याच्या संबंधित संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही देखील CIVIL Mechanical आगामी परीक्षांसाठी तयारी करत असाल सरळ सेवेची तर तुमच्यासाठी सिव्हिलची बॅच आणि आपली मेकॅनिकलची बॅच या दोन्ही बॅचेस जे आहेत तर ते आपल्या ऍप्लिकेशनवर उपलब्ध आहेत Ignite Academyच्या. तिथून तुम्ही जाऊन या बॅचेस जे आहेत तर ते एनरोल करू शकतात, ज्या तुमच्या आगामी येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी कामी येणार आहे. चला तर आता आपण डायरेक्टली त्या परिपत्रक जे आहे तर ते त्याच्यावरच येऊया. बघा, हे आलेलं हे परिपत्रक आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी, आजच रविवारी सकाळी जे आहे तर हे आलेलं होतं. बघा, याच्यामध्ये विषय काय आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट अ ते गट क संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील पदभरतीबाबत त्यांनी हा परिपत्रक दिलेले. काय म्हटलेले याच्यात बघूया. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा आकृतीबंध अठरा जून दोन हजार चोवीस रोजी मंजूर झालेला आहे. बारा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार सरळ सेवेच्या कोट्यातील शंभर टक्के पदभरती रिक्त रिक्त असलेल्या पदभरतीसाठी मान्यता दिलेली आहे. आता याच्यामध्ये सुधारित आकृतीबंधानुसार ज्या काही परीक्षा एमपीएससी कडे नाही आहेत आता, तशी गट अ ते गट क संवर्गातील पदांसाठी आता सरळ सेवेतील बिंदू नियमावली तपासून जे आहे तर ते प्रमाणित करून घेतलेले आहेत. म्हणजे सर्व त्यांच्याकडे कॅटेगरी वाईज किती रिक्त जागा सगळ्या गोष्टी आहेत. पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाने नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये वित्त विभागाच्या दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदांच्या पन्नास टक्के पदभरती करण्यात येईल. त्या अनुषंगाने पुढील उचित कारवाई करावी असे प्राधिकरणास कळवले आहे. त्यानुसार कार्यवाही प्राधिकरणाच्या मध्यमवर्ती कार्यालय स्तरावर चालू आहे. म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार बावीस ला वित्त विभागाने सांगितलं होतं की तुम्ही तुमची पन्नास टक्के पदभरती जी आहे तर ती करून टाका. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या स्तरावरून तुम्हाला माहिती आहे जल जीवन मिशन जो केंद्र सरकारचा खूप मोठा अम्बिशियस प्रोजेक्ट आहे त्याचं काम चालू आहे. आता त्याचं काम करायचं तर खूप मोठ्या प्रमाणावर कर्मचारी लागणार आहे आणि यांच्याकडे कर्मचाऱ्यांचा अभाव असल्यामुळे काय होतंय की यांच्याकडून कामं वेळेवर होत नाही आणि जे केंद्र सरकारकडून डेडलाईन असते, केंद्र सरकारकडून येणारा फंड असतो तर तो देखील थांबण्याची शक्यता इथं असते. म्हणून जसं टेक्निकलमध्ये सिव्हिलचं पद आहे, मेकॅनिकलचं पद आहे, सी आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट आहे, तर त्याची जे पद आहे तर ते आहे. मग याच्यामध्ये सगळ्या काही गोष्टी आहेत बघा. तांत्रिक अतांत्रिक कर्मचारी वर्ग हा पुरेसा नाही आहे सध्या त्यांच्याकडे, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अशा. तर त्यांनी सांगितले की खालील रिक्त असलेली शंभर टक्के पदं उपलब्ध होत आहेत. तर कोणती कोणती पद आहेत बघूया. बघा, अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखा अधिकारी याची किती चार जागा रिक्त आहेत. बघा इथं दोन पदनाम आहेत, त्याचे तीन जागा रिक्त आहेत. लेखा अधिकारी पाच, सहाय्यक लेखा अधिकारी अकरा जागा, उपलेखापाल सहा जागा. सगळ्यात मेन म्हणजे सिव्हिलच्या किती जागा रिक्त आहेत, डायरेक्ट दोनशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे सिव्हिल वाल्यांसाठी चांगली संधी आणि पुढे पण संधी आहे. मेकॅनिकलला कुठे जागा नसतात, तिथं मात्र एकतीस जागा म्हणजे खूप मोठी हे म्हणू शकतो आपण संधी. उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक पाच आणि अकरा जागा. पुढे आपल्या पदवीधर उमेदवार आणि टायपिंग वाल्यांसाठी त्र्याण्णव जागा आहेत, म्हणजे ही पण चांगली संधी आहे. सहाय्यक भांडारपाल याला सव्वीस जागा आहेत आणि पुन्हा सिव्हिल इंजिनिअरिंग वाल्यांसाठी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अशा जवळपास शहाण्णव जागा आहेत. अशा पाचशे शहात्तर जे आहेत तर ते रिक्त पद आहेत आणि ही रिक्त पदं भरण्यात यावी याच्यासाठी त्यांनी वित्त विभागाला जे आहे तर ते पत्र लिहिलेलं आहे. बघा पुढं ऑलरेडी यांचा जो आकृतीबंध होता तर तो कमी करून कमी करून तो पन्नास टक्क्यावर आणलेला होता. आता तरी देखील याच्यामध्ये जे आहे पुढे काय म्हटलेलं त्यांनी बघा, दीडशे दिवसाच्या प्रशासकीय उद्दिष्टांमधील सरळ सेवा पदभरती हे उद्दिष्ट बाबी विचारात घेतला रिक्त पदे शंभर टक्के भरण्यास आवश्यक आहे. म्हणजे त्या पत्रामध्ये असं म्हटलेले पहिले की पन्नास टक्केसाठी वित्त विभागाने मंजुरी दिलेली आहे, म्हणजे पाचशे शहात्तरच्या पन्नास टक्के जागा आपल्याला येणाऱ्या ऍडमध्ये कन्फर्म आहेत. पण या विभागाचं काय म्हणणं आहे की आम्हाला कामाला पुरेसाच वर्ग नाही, तुम्ही शंभर टक्के आम्हाला पदभरती करून द्या, तर असं या विभागाकडून देण्यात आलेले. पुढे त्यांनी सांगितलेलं पण आहे बघा, शासनाने दीडशे दिवसांच्या कार्यक्रमामध्ये पदभरती करण्याचे उद्दिष्ट दिले आहे. सदर बाबींचा तसेच वरील परिच्छेद चार मध्ये नमूद केलेली बाब विचारात घेऊन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील सरळ सेवा कोट्यातील शंभर टक्के रिक्त पदे भरतीचा प्रस्ताव पुनश्च मान्यतेसाठी सादर करण्यात येत आहे. कृपया सदर प्रस्तावास मान्यता मिळावी ही विनंती. म्हणजे त्यांनी इथं काय सांगितलं, पन्नास टक्के तर त्यांना ऑलरेडी तिथं दिलेलीच लिमिट, पण या विभागाचं काय म्हणणं, तुम्ही आम्हाला डायरेक्ट शंभर टक्के लिमिट द्या, कारण की आमचा जो सध्याचा वर्ग आहे तर तो पुरेसाच होत नाही आहे. म्हणून आगामी काळात आपल्याला जे आहे तर ती खूप मोठी जाहिरात जी आहे तर ते बघायला मिळू शकते. इथं सिव्हिल इंजिनिअरिंग वाल्यांसाठी खूप चांगली संधी आहे. म्हणजे जर आपण इथं पाहिलं तर बघा ना, इथं दोनशे अठ्ठ्याऐंशी प्लस शहाण्णव एवढ्या जागा सिव्हिल इंजिनिअरिंग वाल्यांसाठी असणार आहेत, मेकॅनिकल वाल्यांसाठी पण एकतीस जागा ज्या आहेत तर ते असणार आहेत. तसंच तुम्ही जर पाहिलं आगामी खूप साऱ्या मनपाच्या जाहिराती येऊ घातलेल्या आहेत. पंच्याहत्तर हजार पदभरतीमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग वाल्यांसाठी जबरदस्त संधी असणार आहे. म्हणून त्यांनी जर प्रिपरेशन करत असाल, तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल तर तुमच्यासाठी आपण एकच बॅच बनवली आहे. असं काही नाही की प्रत्येक एक्झाम आली वेगळी बॅच, तसं नाही, एकच एक्झाम आहे, ऑल इन वन बॅच आहे. ती जर एक्झाम तुम्ही घेतली तर त्याच्यामध्ये तुमचा सगळा जो पार्ट आहे तर तो इथं कव्हर होऊन जाणार आहे. बघा इथं एक्सपर्ट टेक्निकल फॅकल्टी आणि नॉन टेक्निकल फॅकल्टी अशा दोन्ही तुम्हाला इथं जे आहे तर ते बघायला मिळणार आहे. संपूर्णतः T C S I B P S pattern नुसार जे घेतली जातं ते असतं.
फ्री ऑनलाईन टेस्ट सिरीज याच्यात मिळणार आहे, ज्याच्यात वीस हजार प्लस एमसीक्यू तुम्हाला मिळणार आहेत. Previous year question with detail video solution, या सगळ्या गोष्टींचा समावेश तुम्हाला आपल्या कोर्समध्ये बघायला मिळणार आहे. कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर इथं नंबर्स दिलेले आहेत, त्यांना तुम्ही कॉल करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.